जय शिवराय मित्रांनो तर मित्रांनो आम्ही चाललोय आज शेगावला तर शेगावला जाता जाता म्हणलं लोणा सरोवर लागलं होतं तर तिथं आलो नाही तर मित्रांनो बघू शकता ही जी धार आहे लोकांचं असं म्हणणं आहे की तीनशे चारशे वर्ष झाली ही धार कंटिन्यू चालूच आहे रातून दिवस म्हणजे कमी होतच नाही ही कंटिन्यू अशी धार चालली आहे तर कमेंट मध्ये नक्की सांगा ही खरं आहे का असे म्हणते आपल्याला पण माहित नाही पण आज बघायला आलेले तिथं पाणी पण कमी होत नाही जात जातो मित्र बघा इकडे ही नदी आहे आणि या नदीमध्ये पाणी कमी होत नाही असं पण म्हणते हे जेवढं तेवढंच आहे पण ही धार कंटिन्यू चालली तरी पण हे नाही तर कमेंट मध्ये तुम्ही नक्की सांगा हे खरं आहे का नाही तर मित्रांनो खरंच ही जी धार आहे कित्येक वर्षापासून चालू आहे इथं बरेच शास्त्रज्ञ येऊन गेलेत आणि हे तुम्हाला वरती मंदिर त्याच्या साईडला बोर वगैरे घेऊन बसले सॉरी बोर, बोर वगैरे घेऊन बघितले पण तरी ही दारीचा काही शोध लागला आतापर्यंत खरंच खूप रयस्यमयी ही जागा आहे आणि त्यासाठीच आम्ही इथं हे बघण्यासाठी आलेलो आहे तर मित्रांनो आपल्याला इकडे शेगावला जायचं होतं दर्शनासाठी गजानन तर चला इथं जाऊन भेट देऊन कसं आहे हे बघू तर खरंच खूप भारी आहे मित्रांनो खूप निसर्गरम्य वातावरण आहे तर मित्रांनो कमेंट मध्ये नक्की सांगा हे खरं आहे की नाही आता लोक अशी म्हणते आपण म्हणलोय प्रत्यक्ष जाऊन भेट देऊन बघू म्हणलं धन्यवाद मित्रांनो तुम्ही पण येऊन बघाय お笑いで貴重な。